सागर, नाशिकमध्ये आज नेमकं काय घडणार आहे आणि सध्या मार्केटमध्ये काय स्थिती आहे?
अमोल, खरं तर शेतकऱ्यांसाठी, संपकरी शेतकऱ्यांसाठी काहीशी निराशाजनक आणि सरकारसाठी चांगली अशा पद्धतीची इथली परिस्थिती आहे. मी आपल्याला थेट चित्रच दाखवू इच्छितो. खरं तर ज्या बाजार समितीमध्ये कालपर्यंत सामसूम होती ते बाजार आता परत पूर्वपदावर येत आहेत का अशा पद्धतीची परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. कारण आज सकाळपासून शेकडो टेम्पो भाजीपाला जो आहे तो या बाजार समितीत आलाय. लिलाव बंद असले तरी सुद्धा किरकोळ विक्री मात्र सुरू आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी जे आहे जे संपावर गेलेले होते आणि मधल्या काळात बंदनंतर जे काही संथ गतीनं या सगळ्या संपाच्या आणि आंदोलनाची दिशा ठरतीये त्याच्यामुळे कदाचित आता मेटाकुटीला आलेला शेतकरी पुन्हा बाजाराकडे येतोय का अशी शंका यावी अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण आहे. कारण कितीही नाही म्हटलं तरी शेतामध्ये माल पिकून तयार झालेला आहे आणि हा माल डोळ्यापुढे सडताना बघणं हे शेतकऱ्यांना शक्य नाही. त्याच्यामुळे किती दिवस हे सगळं आंदोलन चालवायचं आणि स्वतःचं नुकसान करून घ्यायचं हाही खरं तर गोरगरीब शेतकऱ्यांपुढचा मोठा प्रश्न आहे. काल आपण बातमी दाखवली होती, 100 कोटी रुपयापेक्षाही अधिकचं नुकसान एकट्या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं गेल्या आठवड्याभरात झालेलं आहे. त्याच्यामुळे साहजिकच आता शेतकऱ्यांचा धीर खचत चाललाय का असंही एक वातावरण इथं आलं की पाहायला मिळतंय. आज सकाळपासून जे नित्यनियमाने ज्या गाड्या यायच्या, ज्या पद्धतीनं भाज्यांची विक्री व्हायची तशा पद्धतीचे भाज्यांचे बाजार जे आहेत ते इथे भरलेले आहेत. त्याच्यामुळे नेमकं या संपाचं काय होईल, कारण उद्या कोर कमिटीची बैठक आहे, सुकाणू समिती जो निर्णय घेईल त्याच्यानंतर पुढची दिशा आंदोलनाची ठरेल. परंतु आत्ताचं जे चित्र आहे ते असंच आहे की शेतकरी आता या सगळ्या संपाला तोही कंटाळलेला आहे. त्याची कितीही इच्छा असली या संपामध्ये सक्रिय सहभाग व्हायची तरी आर्थिक नुकसान करून घेण्याची आजची शेतकऱ्याची परिस्थिती नाही. त्याच्यामुळे जे पिकं शेतामध्ये आलेली आहे ती डोळ्यापुढे खराब होण्यापेक्षा शहरातल्या बाजारपेठात आणण्याकडे आता शेतकऱ्यांचा कल आहे असं दिसतंय.
नक्कीच कृष्णा, शेतकरी सुद्धा आता कंटाळलेला आहे आणि आज नाशिकमध्ये भाजीपाला मोठ्या प्रमाणावरती आल्याचं चित्र दिसतंय.